नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी दोघेही शांतपणे बसलेले असतात. जानकी विचारते की कसं वाटतंय, माझ्यावरती ऋषिकेश सांगतो की हो मला छान वाटतंय. पण मात्र जानकी आता ऋषिकेशवरती चिडते आणि त्याला म्हणते, तुम्ही पुरुष ना किती अरसिक आहात, छान पद्धतीने सुद्धा एक्सप्रेस होऊ शकता ना. म्हणजे आपण एवढ्या महिन्यानंतर आपण आपल्या घरात, आपण आपल्या बेडरूममध्ये, आपल्या गादीवरती आणि आपण दोघंही इथे आहोत आणि तुम्हाला फक्त इथे छान वाटतंय, बायकोसोबत बसलाय आणि तरीसुद्धा फक्त छान वाटतंय, असू दे जाऊ दे. आणि जानकी ऋषिकेशवरती चिडते. आता हे पाहता जानकीला नेमकं काय बोलायचं हे ऋषिकेशला समजलेलं असतं. आता ऋषिकेश जानकीला जवळ घेतो आणि तिला म्हणतो, जानकी कसं आहे माहिती का, मला ना आज खूप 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 छान वाटतंय. तुला माहिती आहे का, ऑफिसमधनं मी असाच थकून यायचो, तू अशीच माझ्याजवळ बसायचीस, गप्पा मारायचीस, दिवसभर तुझी काय ती चावम्याव सगळं मला सांगायचीस आणि आज इथे बसून सगळं मला तेच आठवतंय. मग त्याच्यानंतर जानकी म्हणते, हो ना, बघितलं ना माझं ज्ञान, होतंय होतंय, तुमच्यातलं स्टोरेज रिकामं होतंय. आपल्याला जर आठवलं तर आपण आपल्या चांगल्या आठवणीसुद्धा आठवू शकतो, कळलं ना तुम्हाला. याच्यावरती ऋषिकेशसुद्धा हसत कळलं असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश शांतपणे बसलेला असतो. आता त्याच्यानंतर जानकीला लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की ऋषिकेशने किती खस्ता खाल्ल्या, कबड्डीच्या मैदानामध्ये लढला, ओवीच्या ऑपरेशनसाठी त्याने त्याचं कडं विकलं. जानकीने आणि ऋषिकेश यांनी दोघांनी मिळून शेत नांगरलं. त्यांनी दोघांनी किती खस्ता खाल्ल्या, किती कष्ट केले ते सर्व काही आता जानकीला आठवत असतं. आणि ऋषिकेश असा शांतपणे पडलाय ते पाहता तिला खूप छान वाटत असतं. जानकी इमोशनल होत रडू लागते आणि जानकी आता लगेच ऋषिकेशचे पाय चेपू लागते. हे पाहता ऋषिकेश विचारतो, जानकी काय करतेयस तू? तर जानकी शांतपणे सांगते की ऋषिकेश तुम्ही खूप कष्ट घेतलेत, खूप त्रास सहन केला, खूप दगदग झाली, आता निदान थोडे विश्रांतीचे क्षण तरी घ्या. मग जानकी प्रेमाने ऋषिकेशच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि इमोशनल होत रडतच ऋषिकेशचे पाय चेपून देत असते. इकडे दुसरीकडे सुमित्रा, ओवी, नाना हे तिघेही एकत्र असतात. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता ओवीला प्रेमाने लाडू भरवत असते आणि विचारते, काय हो लाडूबाई, आम्ही केलेले लाडू कसे झाले ते हे तरी सांगा. तर मग ओवी म्हणते, अगदी कमाल झालेत, खूपच गोड आणि खमंग झालेत, तुझ्या हातचे लाडू ना मी खूप मिस केले. आता त्याच्यानंतर आता सुमित्रा सांगते, तू आता ना कुठलीच गोष्ट अजिबात मिस नाही करणार, फक्त सांगायचं की आजी मला हे खायचंय, आजी लगेच बनवून देणार. ओवी लगेच खुश होत म्हणते, आणि आजी तू ते सगळं तुझ्या हातानेच भरवशील ना? पण मात्र सुमित्रा म्हणते, तू मोठी झालीयस, तू तुझ्या हातानेच खायचं. नानासुद्धा ते सगळं बघत असतात आणि ओवी सुमित्राचं बोलणं पाहतात ते ते खूप हॅपी असतात. आता त्याच्यानंतर नाना लाडू मागत असतात. मग आता सुमित्रा म्हणते, त्यांना लाडू हवाय आणि बघ डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की त्यांनी गोड नाही खायचं, मग गोड अजिबात नाही मिळणार. ओवी आता ओव्हर ॲक्टिंग करत सुमित्राला म्हणते, काय गं आजी तू सुद्धा, आम्ही आलो या आनंदामध्ये थोडं गोड तर पाहिजेच ना. मग आता ओवी लगेच नानांना एक लाडू भरवते. त्याच्यानंतर हे पाहता नाना इमोशनल होतात आणि रडू लागतात. ओवी विचारते, नाना आजोबा काय झालं, का रडताय? सुमित्रा आता सांगते की अगं नाही गं बाळा, ते रडत नाहीयेत, ते आनंद अश्रू आहेत. म्हणजे आता काय, आपल्याला जर एखादी गोष्ट हवी असते, आपण देवबाप्पाकडे खूप प्रार्थना करतो की ती गोष्ट मिळावी म्हणून, आणि मग ते मिळाल्यानंतर आपल्याला काय आनंद होतो ना, आणि ते मिळाल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये जे अश्रू येतात ना, त्याला आनंद अश्रू म्हणतात. ओवी आता नानांना सांगू लागते, नाना आजोबा अजिबात नाही रडायचं, हसायचं आणि फक्त खुश राहायचं, कारण आता मी काय तुमचा पिच्छा नाही सोडणार. मग आता ओवी म्हणते, तुम्ही दोघांनी मला गोष्ट सांगायची, रात्री गोष्ट सांगायची आणि सकाळी लपाछपी खेळायची. तर मग त्याच्यानंतर ओवी, नाना आजोबा सगळेच खूप खुश असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी छान तयार होऊन तिच्या आधीच्या लुकमध्ये आलेली असते, म्हणजेच की तिच्या जानकी लुकमध्ये असते. मग त्याच्यानंतर जानकी लवकर उठते आणि नेहमीप्रमाणे अंगण सगळं झाडून काढते. नंतर त्याच्यावरती आता पाणी टाकते आणि अंगण सगळं नीट झाल्यानंतर जानकी देवपूजासुद्धा करायला येते. जानकी तुळशीपाशी छान दिवासुद्धा लावते. जानकी अंगणामध्ये छान रांगोळीसुद्धा काढते आणि स्वयंपाक खोलीमध्ये येत मग त्याच्यानंतर गॅसची पूजासुद्धा करते. त्याच्यानंतर जानकी आता नाश्त्याच्या तयारीला लागते. तेवढ्यात सुमित्रा येते आणि जानकीला म्हणते, जानकी कमाल आहे बाई तुझी, नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठली, देवपूजासुद्धा झाली, अंगणात सडा टाकून रांगोळीसुद्धा काढली, हे बघ, आणि स्वयंपाकघरामध्ये कामालासुद्धा लागली. जानकी आता पदर खोसत विचारते, बरं आता मला सांगा स्वयंपाक काय करायचा? मग त्याच्यानंतर जानकीची आता सुमित्रा दृष्ट काढत म्हणते, जानकी मला तुला या पहिल्या रूपात बघून मला खूप छान वाटतंय आणि या माझ्या लाडक्या सुनेला कोणाचीही दृष्ट नाही लागो. बरं सुनबाई सांगा मग आम्हाला, तुमच्या माघारी तुमचं हे स्वयंपाकघर आम्ही तुमच्यासारखंच ठेवलं ना. आता हे सगळं पाहता जानकी खूप खुश असते आणि हसत सुमित्राला म्हणते, आई काय हो, अच्छा म्हणजे घरी आल्या आल्या माझी थट्टा करायची तुम्ही ठरवलंय का? माझ्या चांगलंच लक्षात आहे की हे स्वयंपाकघर तुम्ही माझ्याकडे सोपवलंय, पण मी हे जे काही शिकले ना ते माझ्या सगळ्या आईंकडनं शिकली आहे. तुम्हीच मला म्हणाला होतात ना की लग्नानंतर सासूबाई सुनेला जो पहिला दागिना देते तो म्हणजे स्वयंपाकघर, आणि तो दागिना असा लख्ख असला पाहिजे. आता मी आली आहे ना तर याची चमक कधीच नाही कमी होणार. मी जे काही शिकली आहे ना ते सगळं माझ्या सासूबाईंकडनं शिकली आहे आणि मी ही गोष्ट विसरणार नाहीये. मग त्याच्यानंतर आता सुमित्रा विचारते, जानकी मी शिकवलेलं सगळं बरं लक्षात ठेवलंयस ग तू, पण मी मात्र सगळ्याच गोष्टी विसरले. म्हणजे दुसऱ्याचं ऐकून आपण वागायचं नसतं ही साधी गोष्ट मला का नाही कळली? जानकी म्हणू लागते, आई बास आता या गोष्टींवरती बोलायचं नाही, जे झालं ते गंगेला मिळालं. बरं आज स्वयंपाकात काय करायचं त्याच्यावरती चर्चा करूयात. मग त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते, काहीही कर पण आज आम्हा सगळ्यांना तुझ्याच हातचं खायचंय, काहीतरी छान कर. मग त्याच्यानंतर जानकी आता दोन हात समोर घेते आणि सुमित्राला म्हणते, बरं सांगा, हा बेत करू की हा बेत? सुमित्रा आता हे का चूज करते. जानकी सांगते, आज पुरणपोळी करायची. सुमित्रा म्हणू लागते, पुरणपोळी घरातल्या सगळ्यांनाच आवडते आणि खास करून सुमित्रा पुढे बोलणार तेवढ्यात लगेच जानकी सांगते, तुमच्या मुलाला या सगळ्यांसाठी पुरणपोळी बनवते, कटाची आमटी बनवते, भजी तळते, सगळं काही करते. आता त्याच्यानंतर सुमित्रासुद्धा मदतीला लागते. जानकी म्हणते, नाही नाही, कुठे कामाला चाललात, हे स्वयंपाकघर तुम्ही माझ्याकडे सोपवलात ना, मग मी कोण आहे? तर मग सुमित्रा सांगते, तू तर सूनबाई आहेस आणि मी तर तुझी सासूबाई आहे. मग आता जानकी म्हणू लागते, हो ना, मग माझ्या या सासूबाईंनी आजवरती खूप कष्ट केले आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि या घरासाठी खूप काही केलं आहे. मग त्याच्यामुळे त्यांनी आता फक्त आराम करायचा आणि या सूनबाईने फक्त माझ्या सासूबाईंचा लाड करायचा. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता जानकीचं ऐकते आणि तिथे बाजूला जाऊन बसते. जानकी लगेच आता कामाला लागते आणि मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू लागते. तेवढ्यात लगेच अवंतिका येते आणि ती जानकीकडे येत म्हणते, वहिनी काय हो, आल्या आल्या स्वयंपाक करायला लागलात? जानकी म्हणू लागते, अगं स्वयंपाकघर माझं आहे, इथे माझं राज्य आणि तुला जर मदत करायची असेल ना तर कर मला. मग त्याच्यानंतर आता सगुणा जानकीला मदत करू लागते आणि जानकी सगुणा या दोघीही गप्पा मारत मारत पुरणपोळी करत असतात. जानकी आता एक एक करत सगळ्या मस्त पुरणपोळ्या बनवते. त्याच्यानंतर सगळे आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि जानकी गरम गरम सगळ्यांसाठी पुरणपोळी वाढू लागते. सुमित्रा जानकीला म्हणते की जानकी खूप खमंग वास येतोय, पण मात्र तिथे बाजूला सारंग सुद्धा असतो, पण मात्र सारंग शांत शांतच असतो. आता त्याच्यानंतर जानकी अवंतिकाला म्हणते की धाकट्या जाऊबाई, तुम्हाला पुरणपोळ्या आवडत आवडतात ना, त्याच्यामुळे ना पोटभर जेवायचं, तुमच्या नावच्या दोन एक्स्ट्रा लाटल्यात. त्याच्यानंतर सगळे आता जानकीच्या हातच्या पुरणपोळ्यांचा आनंद घेऊ लागतात. मग त्याच्यानंतर सौमित्र इकडे डोळे बंद करून पुरणपोळीचा आनंद घेत असतो. हे पाहता जानकी लगेच सौमित्रला म्हणते, ऑर्डर ऑर्डर, काय वकील साहेब कुठे गेलात पुरणपोळीचा आनंद घेता घेता, कशी झाली पुरणपोळी ते सांगा. तर सौमित्र म्हणतो, कमाल झालीये, आता हे खाऊन मी मस्त ताणून देणार आहे. ऋषिकेश इकडे उसळ खातो आणि तो जानकीला म्हणतो, जानकी उसळसुद्धा खूप छान झाली आहे. हे पाहता जानकी म्हणते, माझं काय कौतुक करताय, उसळ आईंनी केली आहे, त्यांचं कौतुक करा. आता हे पाहता तर ऋषिकेश शांत होतो. त्याच्यानंतर अवंतिका जानकीला सुद्धा खायला बसवत असते. जानकी म्हणते, नाही अवंतिका, मी ना नंतर खाईल, एवढ्या वर्षानंतर माझं सगळं कुटुंब एकत्र खायला बसलंय ना, हे पाहूनच माझं पोट भरलंय. त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणते, गुंडी करता एक पुरणपोळी बाजूला काढून ठेव, या घरात तिला कोणी विचारत जरी नसलं ना तरीसुद्धा ती या घरात राहते, ही गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी, म्हणजे झालं. सुमित्रा आता म्हणते, तिला नको का कळायला, जानकीने पुरणपोळीचा स्वयंपाक सगळा एक हाती केला, मग तिला एकटं इथे येऊन जेवायला सुद्धा नाही जमत का? का आता वरती जाऊन तिला आम्ही भरवायचं? इकडे दुसरीकडे आजी आता म्हणते, ती खाली कशी काय येणार, तिची पाठ दुखतीये ना. सारंग लगेच आता शांतपणे पाहू लागतो. जानकी सारंगला पाहते आणि विचारते, सारंग भाऊजी काय हो, तुम्ही जेवत का नाहीये? सुरू करा तुम्ही, ऐश्वर्याची पाठ दुखतीये ना, मी तिच्याकरता ताट वाढून घेऊन जाते. तेवढ्यात लगेच दाराची बेल वाजते. आता त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो, एवढा छान बेत चाललेला, आता नेमकं कोण आलं असेल?
आणि जानकी लगेच दार उघडण्यासाठी निघून जाते. तर मग दाराशी पोलीस आणि तो सावकार आलेला असतो. पोलीस विचारतात की सारंग रणदिवे कोण आहे? इकडे ऋषिकेश जानकीला आवाज देऊन विचारतो की जानकी कोण आहे? तर मग जानकी सांगते की पोलीस आलेले आहेत. मग आता सगळेच आश्चर्याने लगेच पाहू लागतात. पोलीस म्हटल्यानंतर तर सारंगला मोठा धक्काच बसतो. त्याच्या ताटातला घासच डायरेक्ट खाली पडतो. आता याच्यानंतर तो डीलर लगेच आतमध्ये शिरतो आणि पोलिसांना म्हणतो, सारंग रणदिवे कुठे आहे म्हणून काय विचारताय, डायरेक्ट पकडा त्याला. ऋषिकेश विचारतो, काय करताय तुम्ही इथे? याच्यावरती पोलीस आता सांगतात की सारंग रणदिवे याला अटक करायला आलोय. हे ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. इन्स्पेक्टर साहेब सांगत असतात की सारंग रणदिवेने यांच्याकडनं पाच कोटींचं कर्ज घेऊन त्यांची फसवणूक केली आहे, खोटी कागदपत्र पुढे केली आहे आणि या फ्रॉडच्या केसखाली आम्ही त्यांना अटक करायला आलोय. हे पाहता सारंगसुद्धा खूप घाबरून गेलेला असतो. मग त्याच्यानंतर हवालदार सारंगला पकडायला लागतात तर सारंग लगेच धावत धावत आता इकडे वरती रूममध्ये येतो आणि रूममध्ये ऐश्वर्या बसलेली असते. सारंग घाबरतच ऐश्वर्याकडे येतो आणि ऐश्वर्याला सांगू लागतो की मला पकडायला खाली पोलीस आलेत. ऐश्वर्या विचारते, पण सारंग पोलीस कशाला आलेत? सारंग सांगू लागतो, आपण सावकाराचे ते पाच करोड रुपये घेतले नाही ना, ते परत नाही दिले म्हणून फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय आणि तेच मला पकडण्यासाठी आलेत. ऐश्वर्या, सगळं संपलंय, प्लीज तुम्ही काहीतरी करा, मला खूप भीती वाटतेय. तर मग ऐश्वर्या सारंगला शांत करत असते आणि त्याला म्हणत असते की प्लीज तुम्ही शांत व्हा. मग त्याच्यानंतर आता इकडे बाहेर ऋषिकेश काय पोलिसांना वरती जाऊन देत नसतो आणि त्यांना म्हणतो की मागे व्हा. सौमित्र आता इकडे सांगू लागतो की तुम्ही असे अचानक कसे काय आलात? मग याच्यावरती तो सावकार सांगू लागतो, गुन्हेगाराला पकडण्यासाठी त्याला सांगून यायचं असं कोणता कायदा आहे का? त्या दिवशी निलाव सुरू असताना जानकी वहिनी अचानक पेपर्स घेऊन आले ना, तशाच आज मी आलो. मी तुमचं घर काय कब्जामध्ये नाही करू शकत, पण मात्र या टेडी बिअरला मी जेलमध्ये टाकून राहणारच. आता हे सगळं ऐकल्यानंतर जानकीसुद्धा शांतपणे पाहत असते आणि घरातल्या सगळ्यांना मोठा धक्का बसत असतो. आता त्याच्यानंतर ऐश्वर्या लगेच डॅडांना फोन करते आणि तिच्या डॅडांना सांगू लागते, डॅडा त्या सावकाराने सारंगवरती फ्रॉडची केस टाकली आहे, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही काहीतरी करा आणि ती केस मागे घ्या. आता याच्यावरती ऐकल्यानंतर सयाजीराव स्वतःशीच म्हणतात, हे झेंगाट काय मागचं सुटत नाहीये, आता मी सुद्धा करून करून काय करणार आहे. सारंग इकडे ऐश्वर्याच्या हातातला फोन घेतो आणि सयाजीरावांना सांगू लागतो की डॅडा इथे मला माझ्या घरी न्यायला पोलीस आलेत, तर सावकाराने माझ्यावरती केस टाकली आहे, डॅडा प्लीज काहीतरी करा. आणि सारंग रडत असतो आणि खूप घाबरून गेलेला असतो. सारंग म्हणत असतो, डॅडा प्लीज मला वाचवा, मला जेलमध्ये नाही जायचं आहे. मग याच्यावरती आता सयाजीराव लगेच म्हणतात की सारंगराव रडू नका, रडताय कशापायी, मी बघतो काहीतरी, ठेवा फोन. मग त्याच्यानंतर डॅडा लगेच फोन ठेवून देतात. सारंग इकडे रडायला लागलेला असतो आणि ऐश्वर्याजवळ बसत तिला म्हणू लागतो की ऐश्वर्या मला जेलमध्ये नाही जायचं आहे. ऋषिकेश सारंगला पकडण्यासाठी वरती जाऊ लागतो. ते पाहता जानकी ऋषिकेशला थांबवते आणि त्याला म्हणते की ऋषिकेश तुमच्याच भावाला पोलिसांच्या ताब्यात देताय.
याच्यावरती ऋषिकेशचं म्हणणं असतं, भाऊ जरी असला तरीसुद्धा तो गुन्हेगार आहे. सारंगने घरामध्ये आणि घराच्या बाहेर खूप गुन्हे केलेत आणि आत्ता आपण काही जरी झालं तरीसुद्धा कायद्याला आडवं नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे तू प्लीज मला नको अडवू. मग त्याच्यानंतर ऋषिकेश लगेच इकडे वरती सारंगकडे येतो आणि दरवाजा ठोठावत त्याला दार उघडायला लावत असतो, पण मात्र सारंग तरीही नाही म्हणत असतो. ऋषिकेश ओरडत म्हणत असतो, एकदा सांगितलेलं नाही समजते का, दार उघड ना. पण मात्र सारंग रडतच विचारतो की दादा पोलीस गेले का? इकडे दुसरीकडे जानकी सौमित्राला म्हणते की सौमित्र भाऊजी तुम्ही तरी काहीतरी करा. पण मात्र तो सावकार इकडे ओरडत लगेच म्हणतो, तो जर खिडकीतनं पळून गेला तर आपण काय करायचं, पकडा ना त्याला. सौमित्र सांगतो की जरा थोडा धीर धरा ना, नाही जाणार तो कुठे. आणि पोलिसांना विचारतो, तुम्ही अरेस्ट करायला आलाय, तुमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे का? इन्स्पेक्टर आता लगेच सौमित्राला म्हणतो, काय हो ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, मी असाच कसा येईल हो, आणि ते सुद्धा वॉरंटशिवाय. तर ते पोलीस लगेच आता सौमित्राला सारंगचं अरेस्ट वॉरंट दाखवतात. सौमित्र जानकीला म्हणतो, हे बघ वहिनी, त्यांच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे, आत्ता सारंगला जाऊ दे, नंतर मी त्याची बेल करेन, जर तो नाही गेला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यानंतर इकडे ऋषिकेश सारंगला म्हणतो, हे बघ सारंग, मी तुला मुकटाने सांगतोय, दार उघड, जर दार नाही उघडलं तर मी दार तोडून आतमध्ये येईल. पण मात्र सारंग रडतच दार नाही उघडणार असं सांगत असतो. सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी तू वरती जा आणि त्याला वरती जाऊन सांग, नाहीतर तसा सारंग बाहेर नाही येणार. जानकी लगेच आता इकडे सारंगकडे वरती येते आणि त्याला समजावून सांगू लागते आणि त्याला म्हणू लागते की सारंग भाऊजी ऐका माझं, प्लीज दार उघडा, हे बघा कोणीही तुम्हाला काहीही करणार नाहीये, मी आहे, ऋषिकेश आहे, सौमित्र भाऊजी आहे, कोणी तुमच्या केसाला धक्कासुद्धा नाही लागू देणार, तुम्ही प्लीज बाहेर या. त्याच्यानंतर आता हे आग्रह करत असतात, त्याच्यामुळे सारंगसुद्धा दार उघडायला तयार होतो आणि सारंग इकडे ऐश्वर्याला सांगत असतो की ऐश्वर्या मला नाही जायचंय, पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते की मी डॅडांना फोन केलाय ना, तुम्हाला जावंच लागेल. मग त्याच्यानंतर सारंग आता इकडे दार उघडतो. सारंग कळवळ्या करत जानकीला सांगत असतो की वहिनी मला पोलिसांकडे नाही जायचंय, तू सांग ना प्लीज दादाला. पण मात्र त्याच्यानंतर ऋषिकेश लगेच सारंगचा हात पकडतो आणि सारंगला घेऊन लगेच खाली येऊ लागतो. जानकी त्यांच्या मागेच असते, जानकी त्यांच्या मागेच असते आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश सांगत असतो की दादा मला नाही जायचंय जेलमध्ये, पण मात्र ऋषिकेश पोलिसांच्या ताब्यामध्ये सारंगला देतो आणि सांगतो की घेऊन जा याला. सारंग ऋषिकेशकडे रागातच पाहतो आणि नानांकडे येत नानांना म्हणू लागतो की नाना तुमच्या सारंगला वाचवाला नाना, नाना मला पोलिसांसोबत नाही जायचं, पण मात्र नानासुद्धा घेऊन जा असं खुणावून सांगतात. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश लगेच सुमित्राकडे येतो आणि तिला म्हणू लागतो, अगं आई तू तरी सांग ना त्यांना. पण मात्र सुमित्रासुद्धा याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. सारंग सगळ्यांनाच सांगत असतो. त्याच्यानंतर सारंग सौमित्रकडे येतो आणि त्याला म्हणतो की दादा आता तू तरी काहीतरी कर, तू वकील आहेस ना, तू तरी काहीतरी कर. सौमित्र म्हणतो टेन्शन नको घेऊ, मी सोडवेल तुला, आता ते फक्त तुला चौकशीसाठी नेत आहेत, आता तू त्यांच्याबरोबर जा, मी बेलचे पेपर घेऊन येतो, मी नक्की येतो. सारंग म्हणतो तू जरी नाही आला तरी माझी ऐश्वर्या येईल, पण मात्र तिची ऐश्वर्या साधी रूमच्या बाहेरसुद्धा आलेली नसते. हे सगळं पाहता सारंग आश्चर्याने पाहत राहतो आणि मग त्याच्यानंतर पोलीस लगेच सारंगला तिकडनं घेऊन जातात. आता हे सगळं पाहता सुमित्रा खूप रडायला लागलेली असते.
मग त्याच्यानंतर जानकी सुमित्राला शांत करत म्हणते, आई रडू नका, सारंग भाऊजींना काहीच नाही होणार, मी माझ्या माणसांना काहीच नाही होणार, मी सोडून आले त्यांना. त्याच्यानंतर आता सारंग पोलीस स्टेशनमध्ये बसलेला असतो आणि सारंग तो सगळा प्रकार पाहता खूप घाबरून गेलेला असतो. तेवढ्यात एक हवालदार सारंगला ओळखतो आणि विचारतो की हा सारंग रणदिवेच आहे ना? तर मग दुसरा हवालदार सांगतो की हो, याने पाच करोडचा गफला केलाय. आता हवालदार म्हणत असतो ही जेवढी मोठी माणसं आहे ना तेवढे मोठे यांचे झोल दिसत आहेत. आपल्या ऋषिकेश दादाने स्पर्धा जिंकून अख्ख्या गावाचं नाव पेपरात आणलंय आणि हा बघ काय करतोय. ते सगळं पाहता सारंगला खूप वाईट वाटत असतं. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच आता हवालदार येतात. सारंग त्या इन्स्पेक्टरकडे येतो आणि त्याला हात जोडत म्हणत असतो की साहेब मला सोडा, माझी याच्यात काहीच चुकी नाही आहे, मला फसवलं गेलं आहे. इन्स्पेक्टर विचारतो मग पाच करोड मी घेतलेत का? तर सारंग म्हणतो की पैसे मीच घेतलेत, पण मी काहीही करीन पण ते पैसे देऊन टाकेल. पण मात्र आता त्याच्यानंतर तो इन्स्पेक्टर विचारतो की कसे फेडणार आहेत तू पैसे, काय तुझी कंपनीसुद्धा बुडाली, आता नेमकं तुझ्याकडे आहे तरी काय, काही उरलं आहे का तुझ्याकडे? आणि महत्त्वाचं म्हणजे तुझ्या मोठ्या भावानंच तुला आमच्या ताब्यात दिलंय, मग तुझ्यावरती विश्वास कसा ठेवायचा? आता हे ऐकल्यानंतर सारंगसुद्धा शांत होतो आणि रडत असतो. सारंग विचारत असतो याच्यावरती काही पर्याय? हो आहे ना, सात वर्ष आता जेलमध्ये खडी फोडायची. सारंग तर पूर्ण घाबरून गेलेला असतो. आता त्याच्यानंतर इन्स्पेक्टरला म्हणतो की माझा सौमित्र दादा बेल पेपर घेऊन येणार आहेत. पण मात्र इन्स्पेक्टर सांगतात, सारंगराव तुम्हाला असं वाटतंय का की पाच करोडच्या या गपल्यामध्ये तुम्हाला बेल मिळेल म्हणून? सगळ्याच वकिलांवरती विश्वास नाही ठेवायचा आणि घरच्या वकिलावरती तर नाहीच नाही. आता सारंगला काय करावं काहीच समजत नसतं. व त्याच्यानंतर सारंग तर पूर्ण शांत झालेला असतो आणि विचार करत असतो की नेमकं कोणाकडे मदत मागू. सुमित्रा सारंगच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेली असते. जानकी सुमित्राकडे येते आणि विचारते, आई किती वेळ अशा फेऱ्या मारणार आहात? बसा तुम्ही इथे, असं करून कसं चालेल? तुम्ही काही खाल्लंसुद्धा नाहीये, तुम्हाला माहिती आहे ना की तुम्हाला बीपीचा त्रास आहे. जानकी सुमित्राला लिंबू पाणी पाच प्यायला देत असते, पण मात्र सुमित्रा नाही म्हणत असते आणि त्याच्यानंतर म्हणत असते की मला काहीही नकोय गं, जोपर्यंत माझा सारंग घरी येत नाही ना तोपर्यंत मला काही सुचणारच नाही. त्याला पोलीस मारत वगैरे तर नसतील ना? अवंतिका म्हणते, आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, सौमित्र कोर्टातनं घरी येतच असेल. पण मात्र तेवढ्यात लगेच आता सौमित्र येतो. आता जानकी सौमित्रकडे येते आणि विचारते, सौमित्र काय झालं? आता सौमित्र सांगतो, मी कोर्टातनं बेलचे पेपर घेऊन आलोय आणि त्याचं वकीलपत्रसुद्धा मीच घेतलंय, घरातल्या कोणाला तरी बरोबर यावं लागेल. म्हणजे सारंग खरं बोलतो यासाठी एक विटनेस हवंय. आजी बिन म्हणते की ऐश्वर्याला घेऊन जा. सुमित्रा ओरडतच सांगते, तिने काय या घराचं वाटोळं कमी केलंय का? याच्यामध्ये सगळी तिचीच चुकी आहे. इकडे दुसरीकडे सारंग रिक्वेस्ट करत रडतच पोलिसांना म्हणत असतो की साहेब मला माझा फोन द्या, एक फोन करू द्या फक्त. त्याच्यानंतर आता पोलीस लगेच सारंगला त्याचा विचार करून फोन देतात आणि एका हवालदारला त्याच्यावरती लक्ष ठेवायला सुद्धा सांगतात.
सारंग पहिल्यांदी सयाजीरावांना फोन लावतो, पण मात्र सयाजीराव काय सारंगचा फोनच नाही उचलत, पाहून न पाहिल्यासारखं करतात. सारंग सारखा सारखा फोन लावत असतो. हे पाहता आता सयाजीरावांच्या बाजूला एक माणूस असतो आणि तो सांगतो, उचला ना फोन, तुमच्या जावयाचा फोन आहे. माझ्यावरती सयाजीराव म्हणतात सयाजीराव म्हणतात फोन उचलून काय करू, पाच कोटी देऊ का? पाच कोटी भरायला तो काय माझा मुलगा आहे का? पण मात्र तो म्हणत असतो की तुमचा जावई तर आहे ना, वाटलंच तर मी फोन करून पोलीस स्टेशनला त्यांची बेल करू का? पण मात्र सयाजीराव म्हणतात मला काही ते सुचलं नसेल का, पण जाऊ दे मरू दे त्याला तिकडेच. आणि मग त्याच्यानंतर सयाजीरावसुद्धा सारंगकडे लक्ष देत नाहीत. इकडे सुमित्रा सांगत असते, सगळी त्या ऐश्वर्याची आणि तिच्या वडिलांची चुकी आहे, तिनेच सारंगला कर्ज घ्यायला लावलं आणि म्हणूनच तर माझ्या सारंगवरती ही वेळ आली आहे. नवरा आहे ना तू तिचा, मग सारंगला एवढे पोलीस घेऊन जात होते तर ती खालीसुद्धा आली का? आजी आता हे ऐकल्यानंतर म्हणते, आता ठरवा तुम्हीच कोणाला घेऊन जायचं. जानकी लगेच म्हणते, ऋषिकेश जातील ना. पण मात्र मात्र ऋषिकेश सक्त जाण्यासाठी नकार देऊन टाकतो आणि ऋषिकेश तिकडनं जायला लागतो. जानकी ऋषिकेशला थांबवते आणि त्याला म्हणते की प्लीज सारंग भाऊजीला सोडवण्यासाठी जा. पण मात्र ऋषिकेश म्हणतो, कसं जाऊ जानकी, ज्याने आपलं जगणं मुश्किल केलं आणि त्याच्याच मदतीसाठी धावू का? प्रत्येक गोष्ट मी तुझी ऐकत नाही बसणार, सांगितलं ना एकदा. मग त्याच्यानंतर सुमित्रा लगेच जानकीला शांत करते आणि त्याच्यानंतर म्हणते की तू नको त्याला आग्रह करू, त्याची याच्यामध्ये काहीच चुकी नाही आहे, मीच सारंगवरती केलेले संस्कार कमी पडले. त्याच्यानंतर सुमित्रा म्हणत असते मी जाते, पण जानकी म्हणते कोणालाही जायची गरज नाही आहे, मी जाते, माझ्या घरासाठी मला एकटीने उभं राहिलं तरीसुद्धा मी चालेल, पण मात्र मी कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवणार. आता जानकी तिकडनं जाऊ लागते, पण ऋषिकेश लगेच जानकीला थांबवतो आणि तो सौमित्रबरोबर जायला तयार होतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सौमित्र ऋषिकेश दोघेही सारंगला सोडवण्यासाठी आलेले असतात. हे पाहता सारंगला खूप आनंद होतो. इन्स्पेक्टर म्हणतो घेऊन जा, पण मात्र पैसे आणलेत का? सारंग ऋषिकेशकडे आश्चर्याने पाहू लागतो. तर त्याच्यानंतर जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेली असते. मग याच्यानंतर ऐश्वर्या जानकीला म्हणते की गृहप्रवेश तर झालाय, पण मात्र नानांना ढकलणारी तूच आहेस, लक्षात ठेवा. याच्यावरती जानकी म्हणते की हो चांगलंच लक्षात आहे ना, आता ना जरा जपून राहा, कारण ना एक एक करत तुझे सगळे गुन्हे मी बाहेर आणणार आहे. रात्र काय आता दिवससुद्धा वैऱ्याचा आहे. आणि जानकी आता बळजबरीने ऐश्वर्याच्या तोंडामध्ये पुरणपोळी कोंबते. आता ऐश्वर्या रागातच जानकीकडे पाहत असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.